हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Nidhi's Kitchenमध्ये. आज आपण शिकणार आहोत की शेवळे कसे सोलावे आणि त्यांना कापायचं कसं. शेवळे सोलण्यासाठी सर्वात आधी हाताला तेल किंवा कोकमचा आगळ लावून घ्यायचं. असं केल्याने त्याची खाज आपल्या हाताला लागत नाही. त्यानंतर हे जे शेवळ्याची वरची साल असते ती पूर्णपणे काढून घ्यायची आहे आणि जो त्याचा खालचा दांड आहे त्याला असं तोडून घ्यायचं आहे आणि पुन्हा ती वरची जी साल आहे ती पूर्णपणे काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर तुम्हाला मध्ये एक असा भाग दिसेल ज्याच्यावरती टिपके टिपके असतील. तो जो टिपक्यांचा भाग आहे त्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे आणि जो खालचा दांड आपण तोडला होता त्याला सोलून घ्यायचा आहे. जर तुम्ही ह्याला पूर्णपणे सोललं तर खूपच चांगलं, आणि जर तुम्हाला पूर्णपणे सोलायचं नसेल तर तुम्ही ह्याला दोन्ही साईडनी असं थोडं थोडं सोलून घेऊ शकता. अशा प्रकारे सर्व शेवळे साफ करून घ्यायचे आहेत. हा जो टिपक्यांसारखा दिसणारा भाग असतो त्यामध्ये खाज असते. हा भाग जर तुम्ही नाही काढला आणि तुम्ही ह्याचा वापर शेवळ्याच्या कोणत्याही खाद्यपदार्थामध्ये केला तर ह्याची खाज जी आहे ती घशाला बसते. त्यामुळे हा भाग काढणे खूपच आवश्यक आहे. पाऊस पडायला लागलं की शेवळे मिळायला सुरुवात होते. त्यामुळे जितकं जमेल तितकं पावसाळ्यामध्ये रानभाज्या खाऊन घ्यायच्या, कारण की त्यानंतर आपल्याला ह्या भाज्या खायला मिळत नाही. आता तुम्ही बघू शकतात की हे जे सर्व शेवळे आहेत ते मी साफ केलेले आहेत. आता आपण बघणार आहोत की शेवळे कसे कापायचे. जर तुम्हाला ह्याची भाजी लगेच बनवायची नसेल तर ह्याला आताच धुवायची गरज नाही आहे. कापून तुम्ही ह्याला फ्रीजमध्ये ठेवू शकतात आणि जेव्हा तुम्हाला भाजी बनवायची असेल तेव्हा ह्याला एकदा धुवून घ्यायचं. शेवळे कापण्यासाठी मी इथे मुरलीचा वापर केलेला आहे. तुम्ही सुरीचा वापर केला तरीही चालेल. शेवळे तुम्ही एक एक करून कापले तरीही चालतील किंवा मग असं एकदाच 4-5 हातामध्ये घ्यायचे आणि त्याचे असे बारीक तुकडे करून घेतले तरीही चालेल. कापून ठेवलेले शेवळे तुम्ही 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये आरामात ठेवू शकता. शेवळे हे आपण मराठीमध्ये बोलतो तेच ह्याला हिंदीमध्ये जंगली सुरण म्हणलं जातं आणि इंग्लिशमध्ये ड्रॅगन स्टॉक यम असं नावाने ओळखलं जातं. अशा प्रकारे सर्व शेवळे जे आहेत ते कापून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना तुम्हाला ही इन्फॉर्मेशन द्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Keep watching Nidhi's Kitchen.